श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर सर्वांना माहिती आहे, आत्ता चालू आहे श्रावण महिना आणि श्रावण महिना हा जप तप ध्यान, त्याचप्रमाणे आपले भगवान भोलेनाथ महादेव शिवशंभो यांची सेवा करण्यासाठी समर्पित आहे. यामध्ये या श्रावण महिन्यामध्ये आपण जेवढी सेवा करू त्याचं फळ निश्चित आपल्याला भेटतं. कारण हे जे ताम्र सदाशिव महाराज आहेत हे साक्षात पृथ्वी तलावरती अंश रूपाने वास करत असतात. ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण जेवढी सेवा महादेवांची करू तेवढंच पुण्य आपल्याला लवकर फळास येते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना तुमच्या पूर्ण होतात. कितीही कठीणातील कठीण इच्छा असू दे, कोणतीही बाधा असू दे, कोणतीही पीडा असू दे, कोणताही दोष असू दे, तो दोष मुळापासून नष्ट होण्यासाठी या महिन्यामध्ये आपल्याला होता होईल तितक्या सेवा, पारायण, त्याचप्रमाणे उपाय तोडगे करायचे आहेत. एकही दिवस आपल्याला सुना जाऊ द्यायचा नाही. ज्यांना काहीच जमणार नाही तर त्यांनी निदान नामस्मरण तरी करायचं आहे. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये काय उपाय करायची यावरती भरपूर व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तुम्हाला माझे असे फेस दाखवून जे व्हिडिओ बनवते ते पाहायला आवडतात की फेस न दाखवतात जे मी इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ किंवा कथेचे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत आणते, पोचवते ते आवडतात, हे निश्चित मला कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून मला तुमच्यापर्यंत तसे व्हिडिओ घेऊन येता येतील. तर पहा, आता हा श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला होतं होईल तितकी महादेवाची सेवा करायची हे तर मी सांगितलं आहे. बहुतेक जण काय करतात, व्रत वैकल्य करतात. भरपूर जण पूर्ण श्रावण महिना एक वेळ अन्नप्राशन करून उपवास करतात. पूर्ण श्रावण महिना त्यांचा उपवास असतो. काही जण फक्त फलाहार करतात आणि उपवास करतात पूर्ण श्रावण. काही जण फक्त चहा पाणी घेऊन उपवास करतात, एक टाइम जेवण करतात. माझेही उपवास असेच आहेत. पूर्ण श्रावण माझे उपवास आहे, मी फक्त चहा आणि पाणी घेते आणि रात्रीचं फक्त एक टाइम जेवण करते. तुम्ही कसे करता हे निश्चित कमेंटमध्ये सांगा. तर काही जण फक्त श्रावणातील सोमवार पकडतात आणि सोमवारीच उपवास करतात. ज्याची त्याची प्रकृती, ज्याची त्याची श्रद्धा यावरती हे उपवास डिपेंड असतात. काही हरकत नाही, तुम्ही जेव्हा केव्हा करतात तेही मला कमेंट्समध्ये सांगितलं तर मला ऐकायला निश्चित आवडेल. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, जितकी होईल तितकी सेवा करायची आहे हे तर मी तुम्हाला सांगितलं. त्याचप्रमाणे आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती जलाभिषेक म्हणा, रुद्राभिषेक म्हणा, दह्या दुधाचा अभिषेक म्हणा निश्चित करायचाच आहे. जे शक्य होईल ते आपल्याला करायचंच आहे. आणि आपल्याला माहिती आहे शिवतत्व हे श्रावण महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पृथ्वी तलावरती जागृत असतं. आणि शिवतत्व जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपल्याला होता होईल तितकी सेवा, नामस्मरण, पारायण आपल्याला करायचे आहे. काही जण पहा, शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण लावतात, काही जण गुरुचरित्राचं पारायण लावतात, काही जण नवनाथ ग्रंथाचं पारायण लावतात, काही जण ज्ञानेश्वरीचं पारायण लावतात. तुम्हाला जे शक्य होईल ते पारायण लावा. स्वामीचरित्र सारामृतचं पण पारायण लावू शकता. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही सेवा करू शकता. असं काही नाही की बाबा रे मला हे जमणार नाही, ती सेवा जमणार नाही, मी वर्किंग आहे, काही हरकत नाही. फक्त नामस्मरण जरी केलं तरीही, आणि सॉरी, सर्वांनाच माहिती आहे भगवंताला नामस्मरण अतिशय प्रिय आहे आणि नामस्मरणाला कोणताही नियम अट कोणतीही नाही. तुम्ही कुठेही कधीही केव्हाही नामस्मरण करू शकता. तर तुम्हाला जे होईल ती सेवा तुम्हाला निश्चित करायची आहे. त्यानंतर ना तुम्हाला सर्वांना माहिती आहे गोकर्ण, गोकर्णाचे फूल पान, त्याचप्रमाणे बेलाचे फूल पान, अजून धोत्र्याचे फूल पान फळ, त्याचप्रमाणे शमीपत्राचे पान फुलं मुळं, हे सर्व काही आहे ना महादेवांना अतिशय प्रिय आहे. तुम्ही फक्त या झाडांची जरी पूजा केली तरीही त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. असं नाही की आपण नाही का आता ताई मला हे नाही भेटलं मग मी कसं गं करू, ते नाही भेटलं मग मी कसं गं करू. जे भेटेल, जे झाड भेटेल, जे फूल भेटेल, जे पान भेटेल त्याचंही तुम्ही त्याद्वारेही तुम्ही पिंडीवरती अर्पण करून त्याद्वारेही तुम्ही सेवा करू शकता. आता एक उपाय सांगणार आहे. उपाय यासाठी आहे की जी तुमची अशक्य गोष्ट आहे, जी कठीणातील कठीण इच्छा आहे, खूप मोठी समस्या आहे, संतान प्राप्तीची आहे, त्याचप्रमाणे विवाह जमत नाही ती आहे, घरामध्ये मिस्टरांना म्हणजे जॉब लागत नाही आहे, काहींचे जॉब आहेत तर ते टिकण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, प्रमोशनसाठी प्रयत्न करताय, नवीन उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, तो व्यवस्थित चालावा म्हणून प्रयत्न करत आहात. त्याचप्रमाणे खूप छान उद्योग व्यवसाय बिझनेस चालत होता पण आता काय झालं आहे माहिती नाही, बिझनेस ठप्प झालेला आहे, धंदा व्यवस्थित चालत नाही आहे, घरामध्ये कंटिन्यू चिडचिड भांडणे वादविवाद चालू आहे, रात्रंदिवस घरातील लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकजण कष्ट करतो, प्रत्येकजण प्रयत्न करतो, पण घरामध्ये येणारा पैसा टिकत नाही आहे, लक्ष्मी स्थिर नाही आहे, घरामध्ये अन्नपूर्णा माता प्रसन्न नाही आहे, घरामध्ये नेहमीच निगेटिव्हिटी वास करते असं वाटते, असं वाटतं की आता खूप छान होतं, आपल्या घराला कोणीतरी काहीतरी केले म्हणून आपल्या घर व्यवस्थित चालत नाही आहे. त्याचप्रमाणे असंही वाटतं की बाबा रे आमच्या संसाराला कोणाची नजर तर लागली नाही ना. काही लोक तर असं म्हणतात आता बस झालं, मला जीवनच नको, इथपर्यंत लोक विचार करतात. पण खचून जायचं नाही. आपली समय नेहमी म्हणते आजचा दिवस तुझा नाही पण उद्याचा दिवस हा निश्चित तुझा असणार आहे. काल ह्या जागेवरती दुसरा कोणीतरी होता, आज कोणीतरी दुसरा आहे, उद्या दुसरा कोणी तिसरा कोणीतरी असेल. असं असतं. प्रत्येक वेळ, प्रत्येकाची वेळ ही येते, वेळ येत नाही असं नाही, फक्त धीर संयम ठेवणं तितकंच गरजेचं असतं. तर सांगण्याचं तात्पर्य एवढं की खचून जायचं नाही. आजचा उपाय यासाठीच आहे की ही वस्तू जर तुम्ही जवळ ठेवली, तुमच्या जवळ जर ही वस्तू ठेवली तर अशक्य गोष्ट ही शक्य होईल, कोणतीही समस्या दूर होईल, कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होईल. तुमची कोणतेही कितीही बिकट तुमच्या घरामध्ये काहीही प्रॉब्लेम असू द्या, म्हणजे कोणी बाधा केलेली असू द्या, नजर दोष असू द्या, वाईट पीडा असू द्या, वास्तुदोष असू द्या, कुंडली दोष असू द्या, काही असू द्या, या पोटलीमुळे तुम्हाला 99.99% इफेक्ट निश्चित जाणवणार आहे. आणि फक्त 3 दिवसामध्येच अनुभव घ्या. आता श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हा उपाय करा, कोणत्याही दिवशी करा, कधीही करा, कधीही केला तरी चालतो. फक्त महिला भगिनींनी ज्यावेळेस पिरियड असतील किंवा सुतक असेल, विटाळ असेल त्यावेळेस करायचा नाही. इतर वेळेस तुम्ही कधीही कोणत्याही वारी करू शकता, दिवसभरात कधीही करू शकता, असा उपाय सांगणार आहे. फक्त ही जी वस्तू आहे ही जवळ ठेवायची आहे, जवळ ठेवायला विसरायचं नाही. तर काय करायचं आहे तुम्हाला पहा, तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये पंती तर आपली असतेच, ती पंती व्यवस्थित स्वच्छ घासायची, म्हणजे मातीची पंती घ्या, मातीचा दिवा घ्या, किंवा शक्य नसेल तर कणकेचा म्हणजे गव्हाचं पीठ जे आपलं असतं त्याचा दिवा बनवायचा, कणकेचा एक दिवा बनवायचा. त्यामध्ये तूप शक्य असेल तर तूप घाला, तूप शक्य नसेल तर तेल, तिळाचं तेल घ्या, साधं तेल नसेल साधं घ्या. 2 वातीची एक वात तयार करायची आणि तो कणकेचा दिवा किंवा ती नवीन एखादी मातीची पंती आणलेली ती पंती घेऊन तुम्हाला जिथे बेलाचं झाड आहे किंवा तुमच्या जवळपास बेलाचं झाड नाही, धोत्र्याचं झाड आहे तर धोत्र्याचं झाड घ्या, धोत्र्याचं नाही गोकर्णीचा वेल आहे, गोकर्णीच्या वेलापाशी जा, तेही नाही तर शमीपत्राचं झाड आहे तिथे जा. तेथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा जो आहे हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आणि इच्छा बोलून झाल्याच्या नंतर ना एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र काय आहे, ओम नमः शिवाय. साधा सोपा महादेवांचा अतिशय प्रिय असा बीज मंत्र जर म्हटलं तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचं कमीत कमी 11, जास्तीत जास्त 51 वेळा, 108 वेळा, 21 वेळा तुम्ही पठण करू शकता. हे मंत्र पठण करतानाच तुम्हाला काय करायचं आहे, 7 प्रदक्षिणा, 9 प्रदक्षिणा, 11 प्रदक्षिणा, 21, 51, 108 प्रदक्षिणा हे तुम्ही त्या वृक्षाला किंवा त्या झाडाला तुम्ही घालू शकता तुमच्या इच्छाशक्तीनुसार. असं काही कंपल्शन नाही की तुम्ही 7च घाला, 11च घाला, काही नाही, तुमच्या इच्छाशक्तीनुसार घाला. हे नामस्मरण करा. नामस्मरण करून झाल्याच्या नंतर घरी या. घरी आल्याच्या नंतर पुन्हा काय करायचं आहे, पुन्हा तुमच्या घरामध्ये तुळशीसमोर दिवा लावा, तुमच्या देवघरामध्ये दिवा लावा, दिवा प्रज्वलित करा, अगरबत्ती धूप वगैरे लावा. त्यानंतर ना देवघराच्या समोर बसायचं. एक पांढऱ्या रंगाचा एक छोटासा कपडा घ्यायचा आहे पहा, असा हा जो कपडा आहे असा छोटासा एक पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा. महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ज्यावेळेस तुम्ही प्रदक्षिणा घालता, प्रदक्षिणा घालून झाल्याच्या नंतरनं तुमचा मंत्र म्हणून झाल्याच्या नंतरनं प्रथम त्या वृक्षाची माफी मागायची आहे. त्या वृक्षाला सांगायचं आहे, म्हणजे जे कोणतं झाड असेल, तुम्ही झाड म्हणा वृक्ष म्हणा, तर त्या झाडाला क्षमा मागायची आहे की समजा धोत्र्याचं झाड आहे किंवा बेलाचं झाड आहे की हे बेलदेवता, मला तुझी एक मदत हवी आहे, एक कळकळीची विनंती आहे की मी तुझं छोटंसं इतकं एक पेरा इतकंच तुम्हाला मूळ लागणार आहे, त्या झाडाचं मूळ लागणार आहे, रूट म्हणतात, मूळ लागणार आहे, ते मूळ मला तुझं हवं आहे, कृपा करून तू माझ्या घरी चल आणि हे वृक्ष मला माफ कर, पण माझ्या घरी ह्या तुझ्या झाडाचं मूळ येणं खूप गरजेचं आहे, माझ्या घरातील ही समस्या मला दूर करायची आहे, माझी ही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुझं हे मूळ माझ्या घरी येणं खूप गरजेचं आहे, अशी कळकळीची विनंती करायची. एकदम छोटंसं, थोडीशी माती साईडला सारायची, छोटंसं मूळ घ्यायचं, जास्त झाडाला अजिबात हलवायचं नाही, तोडायचं मोडायचं नाही, या पुन्हा सांगते. तर एवढंसं असं छोटंसं मूळ घ्यायचं, ते मूळ घेऊन तुम्हाला घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर ना स्वच्छ हातपाय वगैरे धुवा, मूळ पण ते जे आहे ते एका प्लेटमध्ये ठेवा, कारण हे पहा, हे वृक्ष जे आहेत, हे जी झाडं आहेत, ही भगवान महादेवांना अतिशय प्रिय आहेत, म्हणून हे व्यवस्थित ठेवा. घरी आणल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये ठेवा. तुम्ही स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घ्या, स्वच्छ एक आसन टाका, देवघराच्या समोर उपाय करू शकता किंवा तुमच्या घरात तुळस असेल तुळशीच्या समोर करू शकता, गोकर्णाचे वेल घरात असेल तर तिथे जरी केलं तरीही चालेल. त्यानंतर ना प्लेटमध्ये ते मूळ ठेवलेलं आहे तर ते मूळ ठेवा, त्यावरती जलाभिषेक करून घ्या. जलाभिषेक करून घेतल्याच्या नंतर ना स्वच्छ असं ते मूळ पुसून घ्या. एक छोटासा पांढऱ्या रंगाची पोटली घ्या, पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळते माहिती आहे, तर एक पोटली घ्या किंवा एक सफेद कपडा घ्या, एकदम छोटासा, असा छोटा असला तरीही चालेल, छोटासा कपडा घ्या किंवा पोटली घ्या. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या पोटलीवरती किंवा त्या कपड्यावरती तुम्हाला चंदनाने त्या पोटलीवरती काय लिहायचं आहे, ओम, ओम नमः शिवाय मधला जो पहिला ओम आहे हा ओम तुम्हाला चंदनाने तुमचं हे जे बोट आहे ह्या बोटाने लिहा किंवा हे जे बोट आहे पॉइंटर फिंगर किंवा हे रिंग फिंगर याने जर लिहिलं तरी चालेल. ओम हा शब्द लिहून घ्यायचा आहे. ओम शब्द लिहिल्याच्या नंतरनं जे मूळ आहे हे मूळ तुम्हाला त्या ओमवरती ठेवायचं आहे. मूळ ठेवल्याच्या नंतरनं तुम्हाला त्यालाही चंदनाचा एक टिपका लावून घ्यायचा. चंदनाचा टिपका लावून घेतल्याच्या नंतरनं थोड्याशा अक्षता आहेत, अक्षता अर्पण करायच्या. अक्षता अर्पण करून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला त्यावरती काळे तीळ, आपल्या सर्वांना माहिती आहे काळे तीळ, काळे तीळ म्हणजे काही ठिकाणी खुरासणे म्हटलं जातं, तर काळे तीळ जे आहेत काळे तीळ तुम्हाला त्यावरती थोडेसे चिमूटभर काय करायचे आहेत, अर्पण करायचे आहेत. काळे तीळ अर्पण केल्याच्या नंतरनं तुम्हाला त्यावरती मसूर डाळ, सर्वांना माहिती आहे लाल रंगाची मसूर डाळ आपण सांबार करण्यासाठी वापरतो, लाल मसूर डाळ किराणा मालाच्या दुकानात सहज मिळून जाईल. थोडीशी चिमूटभर लाल मसूर डाळ जी आहे ती त्यावरती अर्पण करायची आहे. आणि हे सर्व अर्पण केल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, त्याची एक पोटली तयार करायची आहे किंवा त्याला गाठी देऊन त्याची एक पोटली तयार करून घ्यायची आणि ती पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायची, उजव्या हातामध्ये धरायची आणि उजव्या हातामध्ये धरून तुम्हाला शिवलीला अमृत जो ग्रंथ आहे, शिवलीला अमृत ग्रंथामधला 11वा अध्याय, पूर्ण 11व्या अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे, वाचन करायचं आहे. जर तुम्हाला लिहिता वाचता येत नाही, ताई मला वाचन करणं शक्य नाही, तर यूट्यूबवरती गुगलवरती सर्च करा, 11वा अध्याय लावून द्या आणि फक्त श्रवण जरी केला आणि ती पोटली हातामध्ये उजव्या धरली तरीही चालेल, काही हरकत नाही. पण काहींना ताई आम्हाला म्हणजे नाही म्हणजे वाचणे शक्य नाही, ऐकणे शक्य नाही, तर काय दुसरा उपाय? तर तुम्ही दुसरा उपाय जर म्हटलं तर दुसरा उपाय तुम्ही असं करू शकता. मृत्युंजय मंत्र सर्वांनाच माहिती आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनाय मृत्युर्मोक्षयमामृतम्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनाय मृत्युर्मोक्षयमामृतम्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनाय मृत्युर्मोक्षयमामृतम्. या मंत्राचे 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. फक्त 10 ते 15 मिनिटं लागतील. माझा खूप आवडीचा, अगदी मला माझ्या म्हणजे इतका प्रिय आहे ना हा मंत्र खूप, आणि इतकी म्हणजे अनुभूती मला ह्या मंत्राने दिलेली आहे ना, म्हणजे शब्दात नाही सांगू शकत. खूप ह्या मंत्रामध्ये खूप ताकद आहे. 108 वेळा तुम्हाला ह्या मंत्राचं पठण जरी तुम्ही केलं तरीही चालेल. हे पठण झाल्याच्या नंतर ती जी पोटली आहे, ही पोटली तुम्हाला तुमच्या घरात शिवलिंग जर असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. आता समजा बहुतेक जणांच्या घरात शिवलिंग नसेल तर मग ताई काय करायचं? काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या तुळशीच्या समोर जर तुम्ही हे ठेवली पोटली तरीही चालेल, किंवा देवघरात आपल्या स्वाम्याच्या समोर जरी पोटली ठेवली तरीही चालेल. 10 मिनटं ठेवा, दिवसभर ठेवा आणि हे झाल्याच्या नंतर ना दुसऱ्या दिवसापासून ती पोटली कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायची आहे. कंटिन्यू तर किती दिवस सोबत ठेवायची, तर ही पोटली तुम्हाला तुम्ही वर्षभर, 6 महिने, महिनाभरही तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता. ही पोटली जी आहे ही अभिमंत्रित झालेली पोटली असणार आहे, त्यामुळे काळजी घ्या, ही पोटली तुमच्या जवळच राहिली पाहिजे. कोणतीही निगेटिव्हिटी असू द्या तुम्हाला स्पर्शही करू शकत नाही, किंवा कोणतीही बाधा असू द्या, कोणतेही नजरदोष असू द्या, तुमच्या जवळ येणार नाही. कितीही मोठा शत्रू असू द्या तोही तुमच्या वाटेला जाणार नाही. अगदी जे तुम्हाला नको नको करत होते तेच तुमची हाजीगुजी करायला मागे पुढे फिरतील. पहा, फक्त उपाय करून पहा, जे बॉस आहेत तेही खुश होतील. खूप ह्या पोटलीमध्ये खूप ताकद आहे आणि ह्या पोटलीमध्ये ज्या वस्तू आहेत त्या सर्व वस्तू महादेवांना अतिशय प्रिय आहेत. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढंच की ह्या वस्तूंना खूप महत्त्व आहे. जे मंत्र किंवा जो अध्याय वाचून तुम्ही ही पोटली अभिमंत्रित केलेली आहे त्यामुळे तुमच्या अशक्य गोष्टी निश्चित शक्य होणार आहेत. आणि पुन्हा एकदा सांगते की हा जो उपाय आहे हा शक्यतो तुम्हाला श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी केला तरी चालेल, कारण श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व हे पृथ्वी तलावरती असतं. म्हणून श्रावण महिन्यामध्ये निश्चित हा उपाय करा. तुमच्या अशक्य गोष्टी शक्य करायच्या असतील, तुमच्या समस्या तुम्हाला दूर करायच्या असतील तर निश्चित तुम्ही हे उपाय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला निश्चित कमेंट्समध्ये सांगायचा आहे. ताईच्या व्हिडिओला लाईक हे करायचं आहे. खूप लाईक कमी होतात, काय झालं माहिती नाही, व्ह्यूज पण खूप कमी होत चाललेले आहेत. व्हिडिओ आवडतात नाही आवडतात हेही कमेंट्समध्ये सांगा.
तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ, श्री swami समर्थ महाराज की जय.